माझ्या मिरज विधानसभा मतदारसंघामधून सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर हे तालुके सीना नदीच्या पुरामुळे बाधित झाले असल्यानं या तालुक्यातील नागरिक, शेतकरी आणि जनावरांना चारा, औषधं, पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किट, ब्लँकेट इत्यादी साहित्य आज दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पाठवलं आहे, अशी माहिती आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिली आहे. तरी आमच्याकडून या मोठ्या आपत्तीत हातभार लावण्यासाठी आमचा खारीचा वाटा म्हणून पाठवलेली ही मदत स्वीकारावी. सदर कामी आणखी काही सहकार्य हवे असल्यास जरूर कळवावे. आम्ही मदतीसाठी सदैव तयार आहोत. जनसेवा हीच ईश्वर सेवा असं आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पूरग्रस्त वासियांना उद्देशून दिलेल्या संदेशात म्हटलं आहे. मिरज विधानसभा मतदारसंघातून भाजपतर्फे देण्यात आलेला मदतीचा तपशील असा: तांदूळ आठ टन, गहू साडेचार टन, ज्वारी चार टन पन्नास, पाणी एक हजार वीस बॉक्स, ब्लँकेट बाराशे नग, साखर आठशे दहा किलो, बिस्किट एकशे पंच्याहत्तर बॉक्स, औषधं तीन लाख रुपये, चारा चार गाड्या, अन्य साहित्य गोडतेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा, मका, गूळ पेढ, मीठ, लहान मुलांची कपडे, साड्या, इतर कपडे तीन लाखांचे एवढी मदत पूरग्रस्तांना पाठवण्यात आलेली आहे.